नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. तर चला आपण चालू करूया. जेव्हा तीन मुलांच्या आईने वृद्धाश्रममध्ये तिची मुलगी घ्यायला आली, वृद्धाश्रम समोर अचानक एक गाडी थांबली. गाडीतून तिची मुलगी उतरली आणि वृद्धाश्रमात आली. आईला पाहताच तिचे डोळे पाणावले. आई पण खूप गहिवरली, कारण अजून कोणीच तिला तिथे भेटायला आले नव्हते. आई, आज मी तुला माझ्यासोबत घेऊन घे येथून घेऊन जाणार आहे, आईला म्हणाली. तू आता गाडीत बस. सगळे वृद्धाश्रमातले आजी आजोबा तिच्याकडे पाहू लागले व ते मनात म्हणत होते, आम्हाला पण अशी आमची मुलगी घ्यायला यावी व येथून घेऊन जावे. तिच्या मुलीचं नाव शिल्पा होतं. शिल्पा खूप चांगली मुलगी होती. तिला परिवाराची व आपल्या नात्याची जाण होती. ती म्हणाली, चल आई, मी तुला माझ्या घरी नेते. मग त्यावर तिची आई म्हणाली, मी कशी येऊ गं पोरी तुझ्या घरी? जावई काही म्हणेल, तुझी सासू काय म्हणेल? आई, ते काही म्हणत नाहीत. त्यांनीच मला तुला येथे तुला आणायला पाठवलेले आहे आणि आईला सोबत घेऊन घेऊन ये असंच म्हटले आहे. मग मुलीच्या आग्रहाने ती अखेर गाडीत बसली. तिला तिला पण आवडत नव्हते वृद्धाश्रमात, पण तिचा नाईलाज झाला होता. व ड्रायव्हरने तिचे सामान गाडीत टाकले व ते आता घराकडे निघाले. शिल्पा आईला म्हणाली, माझ्या खांद्यावर डोकं ठेव, तुला बरं वाटेल. तिने डोकं ठेवलं आणि तिच्यासोबत घडलेल्या एक एक घटना तिला आठवू लागल्या. शिल्पाचे वडील पटवारी होते. ते दोघेही खेड्यावर राहत होते. शिल्पाची आई लग्न होऊन खेड्यात आली तेव्हा तिला सगळ्यांनी आशीर्वाद दिला, पुत्रवती हो. सगळ्यांच्या आशीर्वादाने एका वर्षात पुत्र झाले पुत्र झाला आणि नंतर ते तीन मुलांची व एका मुलीची आई झाली. सगळे तिला पाहून जळू लागले. लोकांना एक मुलगा होत नाही, त्यांच्या घरी तीन तीन मुलं झाले. त्यांचा संसार सुखाने सुरू होता. चार मुलांचे काम, घरातले काम ती करता करता थकून जायची, तरी मायेच्या ममतेने सगळं करत होती. हळूहळू मुले मोठी होऊ लागली. त्यांना गावातलं शिक्षण पूर्ण करून तिने त्यांना शहरात शिकायला टाकले. एक एक रुपया संसारातून बचत करून शिल्पाच्या आईने मुलांना शहरात चांगले शिक्षण दिले. वडिलांनी पण जमीन विकली व शिक्षणात मुलांना मदत केली. मुलं शहरात जाऊन खूप शिकले आणि नोकरीलाही लागले. नंतर त्यांचे एक एक करून त्यांचे लग्न झाले. त्यात तिला जास्त त्रास झाला नाही, कारण मुले नोकरीवर लाग लागली गेली व त्यांचे लग्न जमले गेले, पण पैसा खूप लागला.
मुला व मुलीच्या लग्नानंतर त्या खेड्यात पतीसोबतच राहू लागल्या. कधी कधी ती मुलांकडे दोन चार दिवस जायची आणि परत यायची. काही दिवसांनी शिल्पाच्या वडिलांचे निधन झाले आणि आई आता एकटी खेड्यावर राहू लागली. लोक म्हणायचे, तीन तीन मुलांची आई असून एकटी राहते. तरी ती लोकांकडे दुर्लक्ष करून आपलं काम करत राहायची. नंतर तिची तब्येत खूप खराब झाली तेव्हा मोठा मुलगा भेटायला आला. गावाच्या लोकांच्या दबावाखाली आईला घरी घेऊन गेला. मुलाकडे सर्व सुख संपदा होती. मुलाच्या घरी एकदा पार्टी होती. मुलाची बढती झाली होती. मुलाच्या घरी खूप लोक आले होते. आई रूममध्ये बसून बसून बोर झाली म्हणून ती बाहेर आली तर मुलाला आईची लाज वाटू लागली आणि त्याने आपल्या येथे नोकर आहे म्हणून लोकांसमोर परिचय करून दिला आणि याचा तिला खूप धक्का बसला व दुःख पण झालं. एक एक पैसा जमा करून या मुलाला मी शिकवले, त्यास आज आपली आईची ओळख नोकर म्हणून केली. मनातल्या मनात विचार करू लागली की आपला मुलगा किती वाईट वागत आहे. तीच तिचं म तिच मग्न काही तिचं मन काही आता तिथे लागत नव्हतं. काही दिवसांनी दुसरा मुलगा तिला भेटायला आला आणि तो आईला माझ्याकडे चल म्हणू लागला. आईचं मन आधीच दुःखी झाले होते म्हणून ती दुसऱ्या मुलासोबत त्याच्या घरी गेली. दुसऱ्या मुलाला पुष्कळ वर्षानंतर मुलगा झाला होता. ते दोघेही नोकरी करत होते. त्यांनी मुलाला सांभाळण्यासारखा सांभाळण्यासारखं करता करता आईला त्याने नेलं होतं. त्याने आपलंच रक्त आहे म्हणून ती घरचे काम करू लागली. तिथे तिला नोकरसारखी वागणूक तिची सून देत होती. सन्मान अजिबात मिळत नव्हता. तिथे पण ती खूप दुःखी झाली. विचार करू लागली. तिसरा मुलगा दोन मुलांपेक्षा थोडा गरीब होता. पण तिसरा मुलगा असा नसेल असे ती विचार करत होती. तेवढ्यात तो आईच्या भेटीला आला आणि म्हणू लागला, आई माझ्यासोबत चल. आई त्याच्यासोबत आली. पण तिसऱ्या मुलाची बायको चिडचिड आणि भांडखोर स्वभावाची होती. ती आईसोबत काही नाही काही कारणावरून रोज वाद तक्रार करायची. एकदा आईने वादात लावायला थोडं वातीला लावायला थोडंसं तूप घेतलं तर ते तूप खूप नास करते अशी तक्रार करू लागली. अशी लहान लहान कारणाने ती पतीला भडकवू लागली. तो पण तिचं ऐकत असे. एक दिवस आईने कापड वाळू घातले व तार तुटल्या, सर्व कपडे खराब झाले म्हणून तिने नवऱ्याजवळ तक्रार करते. नंतर मुलगा लहान मुलगा म्हणाला, तू रोज आमच्यात भांडणं लावते. तू नव्हती तेव्हा खूप चांगलं होतं. दोन्ही भावांकडे सुद्धा हिने असेच भांडण लावले म्हणून ते पण तुला आता ठेवण्यास तयार नाही. फक्त चल तुला आता वृद्धाश्रमात टाकतो.
लहान मुलगा आईला वृद्धाश्रमात सोडून आला. आई पण निमूटपणे गेली, कारण दोन मोठी मुलांची वागणूक तिने आधीच पाहिली होती. त्यांची बहीण रोज लहान भावाला फोन करत असत व आई बाबा विचारत असत, तर ते सांगायचे की ती मजेत आहे, पण फोन कधीही देत नसे. त्यावर पोरीला शंका आली म्हणून ती एक दिवस ती अचानक लहान भावाच्या घरी आली. आई कुठे आहे असे म्हटलं तर तिची भावजय म्हणाली, वृद्धाश्रमात. मला तीन तीन भाऊ असूनही माझ्या आईला वृद्धाश्रमात सोडलं. मी माझ्या आईला माझ्या घरी घेऊन येते. त्यावर भावजय म्हणाली, जा घेऊन या. बोलणं सोपं आहे. शिल्पाला आणि तिच्या आईला या सगळ्या गोष्टी आठवू लागतात. तेवढ्यात शिल्पाचं घर येतं. तिच्या घरासमोर गाडी थांबते. तसेच आजी आजी करत मुलीचे दोन्ही मुलं तसेच जावई धावत धावत आले आणि तिला पुष्पगुच्छ देऊन सन्मानाने घरात घेऊन गेले. सासूनेही सन्मानाने घरामध्ये नेलं, या विनबाई असं म्हटलं. अतिथी सत्कार केला. शिल्पाची आई मनात म्हणू लागली, आपल्याला आता जावयाकडे राहावे लागते. आपल्या एवढे मोठे घर, तीन मुलांची आई असूनही. तेवढ्यात सासूबाई म्हणाली, चांगलं झालं तुम्ही माझ्याकडे आल्यात. मला माझ्या वयाचा सोबती मिळाला. सून व मूल आपल्याला कामात असतातच. आता आपण मस्त गोष्टी करत जाऊ. शिल्पाची सासू म्हणाली, आपण मुलामुलींना बरोबर व सारखे वाढवतो, सारखं पालनपोषण करतो, मग मुलाचा किंवा मुलीचा हात पकडायला संकोच कशाला करावा? तुम्ही बिनधास्त राहा. शिल्पाच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं, पण डोळ्यात एक आत्मविश्वास होता. हो, माझी मुलगी आहे, मी एकटी नाही. मुला मुलीत भेदभाव कधीच करू नका. मुलीसुद्धा आई वडिलांची जबाबदारी घेतात. मुले असूनसुद्धा वृद्धांना वृद्धाश्रम पाहावयास मिळतो. नम धन्यवाद. तुम्हाला माझी कथा जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.